मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा नाशिकमध्ये भव्य दिव्य स्वरूपात स्मारक उभारले. त्याप्रसंगी लाखोच्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण सोहळा छगन भुजबळ, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भव्य दिव्य स्वरूपात पार पडले. त्याप्रसंगी अजितदादा पवार म्हणाले, कसलंही वादळ, पाऊस, वारा, भूकंप काही आलं तरी कुठेही पुतळ्याला धक्का लागता कामा नये. दुधाने तोंड पोळल्यानंतर ताक देखील फुंकून पितो.
कसलंही वादळ, पाऊस, वारा, भूकंप काही आलं तर तिथं कुठं धक्का लागता कामा नये. तुम्हाला माहिती आहे की दुधाने तोंड पोळल्यानंतर ताक देखील माणूस फुंकून पितो. आणि मधी एक घटना झाली, त्याचं काहींनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. कुणाचंही सरकार असलं तरी कुठलंही राज्य करते, कुठलंही सरकार महापुरुषांचे पुतळे उभे करत असताना ते मजबूतच असावेत हाच विचार प्रत्येकाच्या मनात असतो.
छगन भुजबळ म्हणाले, महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी जिवंतपणे अनेक वादळ वाऱ्यांना तोंड दिले. तसाच हा पुतळा देखील मजबूत पायावरती उभा आहे.
अजितदादा पवार म्हणाले की ते पावसात, उन्हात, ताणात, वादळ वाऱ्यात पुतळा टिकला पाहिजे. मला अजितदादांना सांगायचं आहे, अजितदादा, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जिवंतपणे सुद्धा अनेक वादळं वाऱ्यांना तोंड दिलं. त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या विचारांना अनेक वादळांनी टक्कर दिली, पण विचार खुंटले नाही. तसाच हा पुतळा सुद्धा अतिशय मजबूत पायावर उभा आहे.
Bureau report, HN network.